हॅलो, हाही व्हिडिओ दुपारपासूनच आहे. काल मी रात्री अशी कढीपत्ता रात्रभर भिजत ठेवला होता, तो निथळला, तिचं पाणी निथळलं, मग एक तासासाठी मी उन्हात ठेवून दिले. आता खूप छान असा वाळलेला आहे. आता मी याची कढीपत्त्याची चटणी बनवणार आहे. यासाठी मी असे शेंगा घेतलेल्या आहे, जिरं घेतलेलं आहे आणि परत सौंफ घेतलेला आहे. सौंफ म्हणजे बडीशेप, माहीतच असेल की तुम्हाला. आता आपल्याला ह्या सर्व गोष्टी वापरून आपल्याला चटणी बनवायची आहे. काय होतं, ऋतूनुसार आपल्याला चटणीमध्ये थोडा फरक करावा लागतो. ज्यावेळेला आपण हिवाळ्यात बनवतो त्यावेळी त्यामध्ये तीळ घाला आणि ज्यावेळेला तुम्ही उन्हामध्ये बनवता त्यावेळेला त्यामध्ये बडीशेप घाला. त्यामुळे आपली चटणी खूपच छान बनते. इथं मी दोन प्रकारच्या चटण्या तुमच्याशी शेअर करणार आहे. एक आहे खोबऱ्याची चटणी, ती मी बनवलेली आहे आणि दुसरी आहे कढीपत्त्याची चटणी. त्यामध्ये का खोबऱ्यामध्ये तिखट, मीठ आणि खोबरं मिक्सरला वाटून घेते आणि लसूण ते सर्व एकत्र करून घ्यायचं, ती खोबऱ्याची चटणी बनते. आणि आपली कढीपत्त्याची चटणीसाठी मी हे सर्व साहित्य दाखवलेलंच आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि हे आपल्याला आता चांगलं वाटून घ्यायचं आहे. दोन्हीही चटण्या मी बनवून ठेवते आठवड्याला आणि ती मी यूज करतच असते. आता हे आपल्याला मिक्सर लावून घ्यायचं आहे आणि खूप छान प्रकारे असं बारीक होईपर्यंत आपल्याला ते मिक्सरमधनं वाटून काढून घ्यायचं आहे. आता पाहू शकता खूप छान अशी ही कढीपत्त्याची चटणी बनलेली आहे आणि मला कढीपत्त्याची चटणी खूप छान लागते. आणि मी ही रेसिपी मी इंस्टाग्रामला पाहिली होती आणि खूप छान असं भात, गरम गरम वाफलता भात, त्यावर चटणी आणि त्यावरती साजूक तुपाची धार, वा हा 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 वा, खाल्ल्यावर इतकं छान लागतं, स्वर्गच भेटतं असं मला वाटतं. मी तर खाऊन बघितलं आहे, मला खूप छान वाटतं. ज्यावेळेला मला कंटाळा येतात त्यावेळेला अशी चटणी मी करून खाते आणि ही कडूसुद्धा लागत नाही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि खाण्यासाठी खूप छान आहे. आणि अशा प्रकारचे मी ज्या सॉसच्या बॉटल्स असतात त्या यूज करते आणि त्या स्टोअर करण्यासाठी मी अशा प्रकारच्या बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवते आणि ही पंधरा दिवसही टिकते खूप छान अशी. एअरटाईट ठेवाल तर तुम्ही पंधरा दिवसही टिकते. मी ही आठवडा आठवडाभर मला होतात या दोन चटण्या, आम्ही सकाळ संध्याकाळ खातो म्हटल्यावर होऊन जातात. आणि ही आपल्या केसासाठीही खूप छान आहे, हेल्दी आहे या दोन्हीही चटण्या. ज्यावेळेला मी सँडविच वगैरे करते त्यावेळेला ही चटणी वापरते रेड कलरची. आणि ही पुदिना चटणी मी ज्यावेळेला, पुदिना म्हणाले मी, कढीपत्त्याची चटणी ज्यावेळेला मी भात दुपारच्या वेळी यूज करते. फ्लॅक्सीडची चटणीही बनवतात परंतु ती तेवढी मला खाल्ली जात नाही, परंतु ही खूप छान लागते.
आणि अनेक गोष्ट सांगाल तर ती कडूही लागत नाही, त्यामध्ये तुम्ही बडीशेप घातलाय ना त्यामुळे, आणि पचायलाही चांगली आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. त्यामध्ये ना दोन असे चमचे घालून द्या, म्हणजे ह्यात या चटणीतला चमचा त्या चटणीमध्ये जाणार नाही. अशा प्रकारे दोन चमचे घालाल तर तुमची चटणी ओली राहत नाही आणि व्यवस्थित खूप एअरटाईट राहिला तर ती खूप दिवस टिकते. अशा प्रकारे नक्की ट्राय करा. आणि मी समोर दिसण्यासाठी इथे समोरच किचन ओट्याच्या इथे वर ठेवून देते आणि मी हमेशा यूज करत असते. आणि आता हा दुपारची वेळ झालेली आहे, जेवणाचा टाईम झालेला आहे. आज मी जेवणामध्ये छान असा गरम गरम भात केला होता आणि परत शेवग्याची डाळ केली होती, कढीपत्त्याची चटणी, तूप, असं सर्व आजचं माझा मेन्यू होता. मी आता जेवण करून घेते. आता मला डीमार्टलाही जायचं आहे. आता कोणकोणत्या वस्तू आणते त्या मी तुमच्याशी शेअर करणारच आहे. आता ऑफर चालू आहे, सण चालू सणवार असेल तर डीमार्टमध्ये खूप गर्दीही असते आणि खूप छान अशा ऑफर्सही असतात. आम्ही डेली असं महिन्यातून वगैरे जात नाही, आम्ही तीन महिन्यातून वगैरे असं जातो. का सांगा, आपल्याला जर बचत करायची असेल तर आपण स्मार्ट झाले पाहिजे. आपण डीमार्टला जातो आणि फालतू खर्च करून येतो, नको असलेल्या गोष्टी आपण घेऊन येतो. त्याऐवजी आपण डीमार्टचं एक ॲप आहे, त्याच्यातून तुम्ही ऑनलाईन ऑर्डर, तुम्हाला वस्तू हव्या आहेत त्या ऑनलाईन ऑर्डर करू शकता, त्याच किमतीमध्ये तुम्हाला भेटतात. तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करा. मी तीन महिन्यातून जाते, जो आपल्याला किराणा माल हवा असतो तो, आणि मी तीन महिन्याचा एकदाच साठा घेऊन येते. मला आरामात हा पुरा घर खर्च ती ग माल घरा जो मी घेऊन आले आहे तो तो मला तीन महिने आरामात होऊन जातो. आता मला ही नागवेलीची पानाच्या कटिंग्स भेटल्या होत्या आणि खूप छान अशा आहेत. आमच्या तिथं बाजूला आहेत, खूप छान वाढलेलं. तुमच्याशी मी शेअर करते. त्यांचं झाड किती मोठं झालेलं आहे. मी त्यांच्याशी ह्या कटिंग्स मागून घेऊन आले आहे. त्यांनी म्हणाले मला, तू आता उन्हामध्ये घेऊन जायलीस, त्या ग्रो होणार नाहीत. मी म्हटले त्यांना, तरी बी न ट्राय करून बघते, त्या आल्या तर हरकत काय आहे. त्या म्हणाले मला, आंटी तू तरी तू लाव लावायलीस लाव, खरं त्या येणार नाही. तू तुला मी एक सजेशन देतो, तू त्या पावसाळ्यामध्येच लाव, असं मला त्यांनी सांगितले. मी त्या आंटींचं हा म्हटले आणि खरं मला राहवलं नाही, मी त्या कटिंग्स घेऊनच आले. आणि अशा मी आता त्या फक्त मातीमध्ये दाबून ठेवून देते आणि त्या मी आता सेमी शेडमध्ये ठेवून देणार आहे. ही नागवेलीची पाने आहेत, ह्याला खूप छान असा वास येतो आणि असं म्हटलं जातं की नागवेलीचं पानाचं झाड आपल्या घरात असावं. यासाठी मी खूप दिवसापासूनची माझी विशलिस्ट होती की माझ्या घरात ही नागवेलीचं झाड असावं, त्यासाठी मी लावून देत आहे. माझ्याकडे एक ऑलरेडी होतं, ते मी आमच्या काकांना दिलेलं आहे. मग ते ते त्यांनी तिथं लावलेलं आहे, ते ते खूप छान वाढलेलं आहे. मग आता माझ्याकडे सध्या माझ्याकडे नव्हतं, यासाठी मी इथे असे खूप छान असं लावून दिलेलं आहे. आणि आता हे सेमी शेडमध्ये ठेवते, त्याची काळजी घेतलं तर ते ग्रोही होईलच. आणि ह्या कडकत्या उन्हामध्ये ती टिकेल हे डाऊटफुलच आहे, तरीही मी लावून दिलेलं आहे. आता ह्या कटिंग्स लावून दिलेल्या आहेत. आता मला जायचं होतं बाजारला, आईला एक फोन घ्यायचा आहे आणि आईला आईला एक छोटासा असा कीपॅडचा मोबाईल आम्ही घेणार आहोत. आणि इथं नवीन स्टोअर ओपन झालं होतं, ते पाहण्यासाठी आम्ही आलो होतो. आणि खूप छान अशा ऑफर्स होत्या आणि ॲक्च्युली ते ऑफर्स आहे का की म्हणून गेलो, खरं ते एकच दिवस होती. आम्ही ऑफर झाल्यावर गेलो तरीही आम्हाला मोबाईल कमी किमतीतच भेटला. हा मोबाईल आम्हाला चौदाशे रुपयाला भेटला, त्याची किंमत सतराशे आहे, परंतु हा घ्यायचा ठरवला. पाहू शकता खूप छान आहे. आणि याच्यामध्ये इंटरनेट वगैरे काही नाही आहेत, खरं मेमरी तेवढी स्टोअर करू शकतो.
हा द्या दादा.
आणि आईला आम्ही मोठाच मोबाईल घेणार होतो, खरं आई कीपॅडच त्यांना हँडी आहे, त्यासाठी त्यांनी म्हणाले की आम्हाला मला घेतला तर तुम्ही कीपॅडच घ्या, त्यासाठी आम्ही कीपॅडच घ्यायला आलो.
ओपन करून दाखव, ओपन करून द्या.
आणि अशा प्रकारचा मोबाईल आहे. आता आम्ही या मोबाईल स्टोअरमधनं मोबाईल घेऊन आम्ही आता निघत आहोत. आता आम्ही डीमार्टला जाणार आहोत.
आता आमची तिकडे आहोत.
डीमार्टची खरेदी करून आम्ही घरी येणार आहोत. आता मी इथं डीमार्टला जाता जाता खूप छान असं वातावरण होतं, खूप कडाक्याचं ऊन होतं. आता मी इथे डीमार्टला पोचलेली आहे आणि हे आता ग डीमार्टमधून इतकं सर्व सामान घेतलेले आहे. चांगलंच बिल झालेलं आहे, पाच हजारचं बिल झालेलं आहे. कसा विचार करा मी काय काय सामान घेतलं ते तुमच्याशी पुरं शेअर करेन. आणि मी घेताना ना बाय वन गेट वनच्या गोष्टी भरपूर घेतलेल्या आहेत. आणि आता घरी आलेलो आहे.
ओपन करा.
आईला आता मोबाईल दिलेला आहे. आईची रिॲक्शन तुम्ही पाहू शकता.
हळू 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 टाकशील. मोबाईल कुठं आहे?
आहे की त्याच्यामध्येच.
ते ठेव, चार्जर आहे. पांढरं वड ते. हां, तसं पकड. हां, हळू हळू. ते नाही, पांढरं पांढरं हे वड. हां.
हं.
हं, ते ठेव बाजूला.
हां, कसा आहे मोबाईल, कसं वाटलं?
बॉक्स बॉक्स ठेव. तुझं काम झालं बॉक्सचं. हां, काढतो. झालं. हां, सहा आहे.
मस्त फोन कर बघ
आता फोन करा, गाणी ऐका, तुम्हाला पाहिजे ती गाणी भरून देतो.
मोबाईल
हम्म.
चार्जिंग पण आहे त्याला, सी पिनचं आहे चार्जिंग.
चार्जिंग लाव, सिम कार्ड घाल आणि फोन करा जिला, नवीन फोन घेतला याच्यावरती बोला म्हणून.
आजीला पहिला फोन करा. हां,
हम्म.
खाली आहे त्याचा चार्जिंग पॉईंट. ते बघ कुठं लावले, त्यांच्या अगोदरचे तिथं लावालेत. खाली आहे हो आई.
होऊन का समजते की लाव चार्जिंग लाव आणि चालू कर पर्यंत चालू करून.
द्या इथं सिम घालून देतो.
जरा फॅन लाव, जरा फॅन लाव, बटन मार फक्त बस.
चार्जिंग लावूया. हॅलो, अरे हीच नाणी आहे,
काही नाही तिथं काढतो एक काही नाही.
काढून द्या जरा.
असं बोलायचं असते.
मोबाईल छान आहे, कलर छान आहे ते, छान वाटला.
हे घे, स्विच ऑफ कर पहिल्यांदा.
स्विच ऑफ करू.
तुला काय म्हटलं, स्विच ऑफ करून काय म्हटलं नाही?
इथे समजतंय किती दिवस चार्जिंग होत आहे काय आहे बघा.
काय दिवस होते का?
फाईव्ह डेज अजून चार्जिंग होऊ शकतं एवढं.
हां असं आहे काय? मग कर.
समजतंय केव्हा लावायचं काय.
ते टुई टुई आवाज करू लागला तर तो नरडा बंद कर त्याचं. ते बघ तिच्या आईला मग मगापासून नरडा टुई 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 करत बसलाय.
स्विच ऑफ कसं करायचं?
इथं पकडून धरायचं असते बघ.
इथं पकडलं की आहे बघा.
हां अनलॉक कर पहिल्यांदा.
हम्म.
काय विचारलीस की नाही स्विच ऑफ करायचं कसं, अनलॉक करायचं कसं म्हणून? स्पीकर लावित आहे की त्याला, स्पीकर लावित आहे की त्या गावा ऐकता फोन हिचा.
मी तेवढा विचारलं. स्पीकर कसला भारी आहे बघा. आई तुमच्या गाणे फोनमध्ये गाणी घालूया काय?
ओनली दी ओनली दी
मी गाणी ऐकूया तुमच्या फोनमध्ये.
तीच वापर म्हणते ती.
गाणी नको.
हां, तुमची जुनी गाणी लावूया की आहेत ती पण बाबाने लॅपटॉपमध्ये सेव्ह करून ठेवलेली.
त्यांची जुनी गाणी. मेमरी कार्ड बघ पहिल्यांदा त्याचं, हे बघ कार्ड तसं नाही ते इकडनं हे बघ दाखवलं नाही त्यांना काढायचं कसं.
आई आई इथूनच आहे म्हटलं बाबा त्यानं.
बघितलीस की नाही तू?
नाही मी ते तुला ओपन केलं नाही, काढून द्या.
दे इथं मग, दे इथं.
नको नको मला मोबाईल नको, मला मोबाईल नको म्हणत होता.
नको घे बाई, काय करता बस.
आणले बरं झालं का नाही?
किती लागलं ते?
पाच हजार.
हम्म.
पाच हजार मध्ये
पाच हजार घे नाही दहा हजार घे.
तुम्हाला अँड्रॉइड पाहिजे होता काय?
ए इकडनं आलंय बघ ते जरा जरा नक्का नाही कर.
द्या इकडे मी बघतो, द्या
हे इकडनं हा असं आलं.
द्या द्या बघ. याच्यात बॅटरी रेड कलरची आहे.
बॅटरी दाखव जरा, दाखव.
बॅटरी काढून घालणं पाहिजे असं.
काढ ते बॅटरी काढून.
आई आता तुमच्या मोबाईलमध्ये हे नेट पण आहे,
नेट कुठे आहे त्याला?
मग आपण वापरू शकतो की. मी तर आता आईचं नेटच वापरतो बा, वायफाय आईचं आता वायफाय मी संपवणार.
वायफाय असायला पाहिजे.
हम्म.
हम्म.
हे पण बॅक आहे. आता बंद झाले, जादा कोण वापरीना ना, त्यामुळे ते ऑफर येईना. मम्मीचं आमच्या का नाही नोकियाच होतं पहिलेचं, बाबांचं पण नोकियाच होतं. मम्माचं तेवढं सॅमसंग होतं बघा.
हम्म.
कलर छान आहे ना?
तसं.
पिस्ता कलर आहे. आता आम्ही द्राक्षे खाल्लो सगळे मिळून. आता त्यानंतर मी तुम्हाला जीमार्टमधून कोणत्या कोणत्या वस्तू आणल्या त्या मी तुमच्याशी शेअर करते आणि तुम्ही मला सजेशनही खाली देऊ शकता की कोणती वस्तू व्यवस्थित आणली आणि कोणती आणली नाही. हे मी डिटर्जंट आणले, पाच लिटरचं आहे. हे माझी माझ्याकडे टॉप लोड वॉशिंग मशीन आहे ना, त्याच्यासाठी लिक्विड आहे. हे मला आरामात तीन महिने चालून जातं. मी फक्त वॉशिंग मशीनमध्येच कपडे धुवत नाही, मी हँडवॉशही करते, हातानेही धुते मी कपडे. मग त्यासाठी थोडी जास्त जे जेवढं होईल तितकं मी हँडवॉश करते आणि मला जेव्हा भरपूर काम आहे असं वाटतं त्यावेळेला मी मशीनमध्ये कपडे लावून देते. आता हा सर्व पसारा मी आता किचनच्या खाली काढून घेणार आहे आणि तुमच्याशी शेअर करते कोणत्या कोणत्या गोष्टी मी घेतल्या आहेत त्या सर्व मी तुमच्याशी वन बाय वन मी शेअर करते.
ॲक्च्युली हे ना माझं शू रॅक होतं, मग मला अनेक शू रॅक भेटलं, त्यासाठी मी ह्याचा रियूज करूया म्हटलं. मग हे सामान स्टोअर करण्यासाठी वापरणार आहे. आता हे मी स्वच्छ चांगलं पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि आता हे याला उन्हामध्ये वाळवत ठेवते. आणि हे आता वाळवत ठेवून झाल्यावर मी असं आता यूज करणार आहे. यावर आता मी सर्व जो किराणा माल आणला आहे डीमार्टवरून तो सर्व मी आता त्यामध्ये ठेवून देणार आहे. म्हणजे मला कोणतंही सामान घेतेवेळी मी पहिला बॉक्समध्ये भरून ठेवायचे, मग आता ते बॉक्समध्ये शोधत बसायला लागायचं. आता इथं ठेवलं की लगेच तो किराणा माल मला झटकीपट मिळाला जाईल. आणि खूप छान अशी ट्रिक आहे, मला आवडली. तुमच्याकडेही नको असलेलं असं वगैरे काय म्हणतात तो स्टोअर स्टोरेज रॅक असेल तर तुम्ही अशा प्रकारे युटिलाइज करू शकता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.